महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे मोठी खुशखबर. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचाऱ्यांचे मे महिन्याचे मानधन वितरित. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मे दोन हजार पंचवीस या महिन्याच्या मानधनासाठी दोनशे अठरा कोटी रुपयाचे निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. यामुळे राज्यातील हजारो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन लवकरच खात्यात जमा होणार आहे. केंद्र निधीच्या विलंबामुळे राज्य शासनाचा पुढाकार. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे, परंतु केंद्र शासनाकडून निधी मिळण्यास विलंब होत असल्याने अंगणवाडी सेविकांना वेळेवर मानधन मिळत नव्हते. यावर उपाय म्हणून दोन हजार सतरामध्ये अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत केंद्रीय सहाय्यक प्राप्त नसले तरीही अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची रक्कम खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याच निर्णयानुसार राज्य शासनाने आता मे महिन्याचे मानधन वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हा निधी वितरित करण्यात आला असून मुं त्यांनी हा निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी असे निर्देश देण्यात आले आहे. तसेच शासनाकडे त्यांच्या हिश्श्याची निधी प्राप्त करून घेण्यासाठी पाठपुरावा करण्याचीही सूचना केल्या आहेत. धन्यवाद.